ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवान श्री गणेश, माता सरस्वती, भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना वंदन करून आपला जो वर्णाश्रम धर्म आहे, आजच्या भागामध्ये त्यावर आपण प्रकाश टाकणार असून वर्णाश्रम धर्मामध्ये आपण कसे वागावयास पाहिजे या बाबतीत स्वतः भगवान शिवशंकर माता पार्वती यांना सांगत असून ते म्हणतात, हे देवेश्वरी, हे पार्वती, आता मी जे माझे भक्त आहेत, विद्वान आहेत, ब्राह्मण आहेत, यांनी वर्णाश्रम धर्मामध्ये असताना कसे वागावयास पाहिजे, ते म्हणजे त्रिकाल स्नान करणे, अग्निहोत्र करणे, माझ्या शिवलिंगाचे विधिवत पूजन करणे, दान देणे, ईश्वरावर प्रेम करणे, सतत सर्वत्र दया करणे, खरे बोलणे, संतुष्ट राहणे, आस्तिकता असणे, कधीही कोणत्याही जीवाची हिंसा न करणे, लज्जा बाळगणे, श्रद्धा असणे, अध्ययन करणे, योग साधना करणे, अध्ययन करणे, व्याख्यान देणे, ब्रह्मचर्य पाळणे, उपदेश श्रवण करणे, तपश्चर्या करणे, क्षमा करणे, शुचिर्भूत असणे, शिखा धारण करणे, यज्ञोपवीत धारण करणे, पगडी धारण करणे, आणि ज्या निषिद्ध वस्तू आहेत त्यांचे सेवन न करणे, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घालणे, प्रत्येक पर्वात विशेषतः चतुर्दशीला शिवपूजन करणे, ब्रह्मकुर्च प्राशन करणे. ब्रह्मकुर्च म्हणजे कुशोदक मिश्रित पंचगव्य. प्रत्येक मासाला मला ब्रह्मपुरुषाने विधिपूर्वक स्नान घालून माझे पूजन करणे, क्रियान्नाचा त्याग करणे, श्रद्धान्नाचा परित्याग करणे, शिळ्या अन्नाचा तसेच विशेषतः भिजवलेल्या सातूच्या पिठांचा त्याग करणे, मद्य आणि मद्याच्या वासाचा त्याग करणे, मला निवेदन केलेल्या भागाचा त्याग करणे, हे सर्व वर्णाचे सामान्य धर्म आहे. क्षमा, शांती, संतोष, चोरी न करणे, ब्रह्मचर्य, शिवध्यान, वैराग्य, भस्मसेवन आणि सर्व प्रकारच्या आसक्तीपासून निवृत्ती या 10 धर्मांना ब्राह्मणांचे विशेष धर्म म्हटले गेले आहे. दिवसा भिक्षान्न भोजन करणे हा यतीचा विशेष धर्म आहे.
वानप्रस्थाश्रमी आणि ब्रह्मचारी यांनीही रात्रीचे भोजन न करण्यास योग्य आहे. शिकवणे, यज्ञ करणे आणि दान घेणे हे मी क्षत्रिय आणि वैश्यासाठी सांगितलेले नाही. माझ्या आश्रयाने राहणाऱ्या राज्यासाठी आणि क्षत्रियासाठी मी पुढील प्रमाणे धर्म सांगितलेले आहेत. सर्व वर्णांचे रक्षण करणे, युद्धात शत्रूंचा वध करणे, दुष्ट पक्षी, हिंस्र पदे, हिंस्र स्वापदे आणि दुराचारी लोकांचे दमन करणे, सर्व लोकांवर विश्वास न ठेवणे, केवळ शिवयोग्यावर विश्वास ठेवणे, ऋतुकाळातच स्त्रीसंग करणे, सैन्याचे संरक्षण करणे, असे जे क्षत्रियांचे धर्म आहेत ते करून नित्यशास्त्र, नित्य आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी शस्त्र धारण करणे, भस्म धारण करणे, वैश्य लोकांसाठी गायीचे पालन, वाणिज्य, व्यापार आणि कृषी शेती असे वेगवेगळे धर्म सांगितले असून बाग लावणे म्हणजे माझ्या तीर्थाची यात्रा करणे आणि आपल्या धर्मपत्नीबरोबरच समागम करणे हा गृहस्थाश्रमांचा विहित धर्म असून वनवासी, यती आणि ब्रह्मचारी यांनी ब्रह्मचर्य पाळणे हाच मुख्य धर्म आहे. स्त्रियांसाठी पतीची सेवा करणे हाच सनातन धर्म आहे. पतीची आज्ञा असेल तरच ती माझे पूजन करू शकते. जी स्त्री पतीची आज्ञा सोडून व्रताचरण करते, पूजन करते, ती नरकातच जाते, यात काहीही संशय नाही. असे देवादिदेव महादेव आपली पत्नी माता पार्वती जगदंबा हिला सांगत असून, हे देवेश्वरी, हे जगदंबा, विधवा स्त्रियांनी प्रामुख्याने व्रत करणे, तप करणे, दान देणे, शुचिर्भूत राहणे, भूमीवर शयन करणे, केवळ रात्रीच भोजन करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, भस्म किंवा जलाने स्नान करणे, शांत राहणे, मौन राहणे, क्षमा करणे, सर्व जीवांना विधिपूर्वक अन्न देणे आणि अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा तसेच विशेषतः एकादशीला माझे पूजन करून भक्तिभावाने नैवेद्य अर्पण करणे. देवी, अशा प्रकारे मी आपापल्या आश्रमाचे सेवन करणाऱ्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्रह्मचारी, ग्रस्त, वानप्रस्थाश्रमी, संन्यासी आणि स्त्रिया यांच्या धर्माचे वर्णन केलेले आहे. हे प्रिय, तू सुद्धा माझे ध्यान करून माझ्या षडक्षर मंत्राचा जप कर. हाच वेदोक्त धर्म आहे आणि हाच धर्म व अर्थाचा संग्रह आहे. हे पार्वती, हे जगदंबा, या मनुष्य लोकामध्ये जे पुरुष माझ्या सेवेचे व्रत घेतात, जे भक्तिभावाने आणि पूर्वजन्मातील उत्तम संस्काराने युक्त आहेत, ते स्त्री आदी विषयामध्ये आसक्त असले किंवा नसले तरीही पाण्यातील कमलपत्राप्रमाणे पापाने लिप्त होत नाहीत. माझ्या कृपाप्रसादाने विशुद्ध झालेल्या विवेकी पुरुषांना माझ्या स्वरूपाचे ज्ञान झाल्यानंतर त्यांना मग कर्तव्य आणि अकर्तव्य असा कोणताही विधिनिषेध राहत नाही. समाधी आणि शरणागतीचीही आवश्यकता राहत नाही. ज्याप्रमाणे माझ्यासाठी कोणताही विधिनिषेध नाही, तसा माझ्या भक्तासाठी सुद्धा नाही. ज्याप्रमाणे परिपूर्णतेमुळे माझ्यासाठी काहीही साध्य नाही, त्याप्रमाणे कृत्यकृत ज्ञानयोग्यांना कोणतेही कर्तव्य राहत नाही. ते माझ्या भक्तांच्या हितासाठी मनुष्यभावांचा आश्रय घेऊन या भूतलावर, या पृथ्वी तलावर वास करत असतात. म्हणून माझ्या भक्तांची कोणीही निंदा करू नका. त्यांना रुद्रलोकातून आलेले रुद्रच समजा. ज्याप्रमाणे माझी आज्ञा ब्रह्मादिकांना कार्य प्रवृत्त करते, त्याप्रमाणे त्या शिवयोग्यांची आज्ञा मनुष्यांना कर्तव्यास प्रवृत्त करते. ते माझ्या आज्ञेचे चोख पालन करतात. माझ्या ठाईच माझ्यात सद्भाव ठेवतात. म्हणून जो कोणी माझा शिवभक्त आहे, त्या शिवभक्तांच्या दर्शनाने हे देवेश्वरी सर्व पापांचा नाश होतो आणि उत्तम फल देणारा विश्वास निर्माण होतो. हे पार्वती, ज्या मनुष्यांचे माझ्यावर अत्यंत प्रेम आहे त्यांनी आधी काहीही न पाहिलेल्या आणि ऐकलेल्या व अनुभवलेल्या गोष्टींचे ज्ञान होते. त्यांच्यामध्ये अकस्मात कंप, स्वेद, अश्रुपात, कंठ दाटणे, आनंदी भाव वारंवार उत्पन्न होतात. ही लक्षणे कधी प्रकट पृथक तर कधी पृथक म्हणजे एकटेच किंवा एकत्रित सर्व लक्षणे प्रकट होतात. कधीही विलग्न होणाऱ्या या मंद आणि मध्यम उत्तम भावावरून लक्षणावरून सत्पुरुषांना ओळखावे असे देवादिदेव महादेव माता पार्वती यांना सांगत असून ते परत म्हणतात, हे पार्वती, ज्याप्रमाणे आगीमध्ये ठेवलेले लोखंड तापून लाल होते, त्याप्रमाणे माझे सानिध्य झालेले पुरुष माझ्यासारखेच होतात. त्यांनी सर्व अवयवांनी युक्त असे मानवी शरीर धारण केलेले असले तरीही ते वास्तविक रुद्रच असतात. त्यांना साधारण मनुष्य समजून त्यांची कधीही अवहेलना करू नये. जो मूढ म्हणजे मूर्ख मनुष्य त्यांचा तिरस्कार करतो, त्याचे आयुष्य, कुळ, शील आणि धन नष्ट होऊन तो नरकात पडतो. असो महादेव सांगतात, येथे ज्याला गुणातीत पदाची इच्छा आहे, माझे गुणातीत पद म्हणजे काय? ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापेक्षाही श्रेष्ठ असलेले पद म्हणजे अशुद्ध बुद्धी, ऐश्वर्यांची अपेक्षा, प्राकृत पुरुषार्थ आणि गुणाची ईर्ष्यता यांचा त्याग करावा. म्हणजे माझे गुणातीत पद ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या पदापेक्षाही श्रेष्ठ आहे. येथे हे देवी, जो माझ्या शिवभक्तीने युक्त आहे, शिवज्ञान अमृताने तृप्त आहे, त्यासाठी आतले आणि बाहेरचे कोणतेही कार्य, कर्तव्य शेष राहत नाही. म्हणून बाह्य आणि अभ्यंतर कर्माचा त्याग करून जो माझे निरंतर भजन करतो, तो साक्षात माझ्यासारखाच आहे. जर मनुष्याचे चित्त माझ्या ठिकाणी एकाग्र होत नसेल तर मग कर्म करून काय लाभ होणार आहे पार्वती? आणि जर माझ्या ठाई, माझ्यामध्ये त्या मनुष्याचे चित्त एकाग्र असेल तर त्याला कर्म करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मनुष्याने कोणत्याही उपायांनी काहीही करून आपले चित्त भगवान शिवशंकर यांच्या चरणी शिवभजनामध्येच लावले पाहिजे. ज्यांचे चित्त महादेवांच्या भजनामध्ये निमग्न आहे, ज्यांची बुद्धी शिवभजनामध्ये स्थिर आहे, त्या सत्पुरुषांना इहलोकी आणि परलोकी परमानंदाची प्राप्ती होते. या भूतलावर, या मृत्यूतलावर भगवान शिवशंकर यांच्या ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राने सर्व सिद्धी प्राप्त होतात.
म्हणून परावर विभूती, उत्तम मध्यम ऐश्वर मिळवण्यासाठी या मंत्राचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. बाबांनो, या पृथ्वी तलावर असा कोणता जीव आहे ज्याला सुख नको आहे? म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून भगवान शिवशंकर यांच्या चरणी, यांच्या सेवेमध्ये नतमस्तक होऊन आपल्या या जडजीवाचे कल्याण करून घ्यावे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.